नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, 31चा जर वर्ग करायचा असला तुम्हाला तर आपण काय करतो, 31 गुणिले 31 करतो आणि मग याचा वर्ग करतो किंवा 31चा वर्ग आपण पाठ करून ठेवतो. परंतु मित्रांनो, मी जर तुम्हाला हा वर्ग असा करून दाखवला, 1चा वर्ग केला 1, 3 1 3, 3 दुने 6 होतील ते इथं लिहिले आणि ह्या 3चा वर्ग केला, 3चा वर्ग 9 आणि हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर 31चा वर्ग करायला किती वेळ लागला तुमच्या लक्षात आला असेल. काहीही वेळ लागत नाही मित्रांनो. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ 150 पर्यंत संख्यांचे वर्ग सेकंदात कसे करायचे ते समजावून देणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला कोणताही वर्ग गुणाकार पद्धतीने करण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणताही वर्ग पाठ करण्याची सुद्धा आता गरज राहणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही सेकंदात कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकता. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो. परंतु त्याही अगोदर तुम्हाला माहिती मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी गणिताच्या वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. चला, let get started. तर चला मित्रांनो, पहिल्यांदा व्यवस्थित समजावून घेऊ. पहिली संख्या घेतो मित्रांनो मी 37चा वर्ग आणि दुसरी घेतो 83चा वर्ग. समजावून घ्यायला थोडासा वेळ लागेल मित्रांनो, परंतु एकदा लक्षात आलं रे आलं की मग मात्र अशा संख्यांचा वर्ग करण्याची तुमची कायमची अडचण दूर होऊन जाईल. पहिल्यांदा काय करा मित्रांनो, 37चा वर्ग करायचा आहे. यामध्ये एकक स्थानी 7 आहे, दशक स्थानी 3 आहे. हा जो एकक स्थानी 7 आहे ना, त्याचा वर्ग करा. 7 7 49, हातचे 4 आले. मी ते बाजूला लिहिले बघा. 7 7 49 केले, हातचे 4 आले, ते बाजूला लिहिले. आता दुसरी पायरी, ह्या ज्या 3 संख्या दिसतात बघा, 3 7 आणि वर्गाची वर 2 दिसतोय घातांक, या सर्वांचा गुणाकार करा. 3 7 21, 21 दुने 42, 42 उत्तर आलं मित्रांनो. त्यामध्ये हे हातचे 4 होते ते मिळवा. 42 आणि 4 46 होतात. 6 लिहिला, पुन्हा हातचा 4 आला, 46, 6 लिहून घेतला उत्तरात, हातचे पुन्हा 4 आले. आता शेवटची पायरी मित्रांनो, हा जो दशक स्थानचा अंक आहे त्याचा वर्ग करा. 3, 3चा वर्ग 9 होतो, 9 आणि हे हातच्याचे 4, 9 4 13 लिहून टाका. तुम्हाला 37चा वर्ग मिळाला मित्रांनो. किती सोपी पद्धत आहे बघा, तुमच्या लक्षात नसेल आली ना, पुन्हा एकदा घेऊ बघा. काय करायचं, एकक दशक स्थानचा अंक माहिती तुम्हाला आणि घातांक 2 आहे, वर्ग करायचा आहे ना, घातांक 2. तर हा जो एकक स्थानचा अंक आहे त्याचा वर्ग करा 9, 3चा वर्ग 9, हातचा काहीच आला नाही. चला पुढे जाऊया. आता या तिन्ही संख्यांचा गुणाकार करा. 8 3 आणि तो वर्गाचा 2, बरोबर. 8 त्रिक 24, 24 दुने 48 होतात. 8 लिहून टाका, 4 हातचे आले. आता हा शेवटचा जो दशकाचा अंक आहे त्याचा वर्ग करा. 8 8 64, 64 आणि 4 68, तुम्हाला 83चा वर्ग मिळाला. कोणत्याही प्रकारचा काही वेगळा गुणाकार करत बसलो नाही मित्रांनो. सराव जर झाला ना, एक सेकंदापेक्षाही कमी वेळेत तुम्ही याचं उत्तर काढू शकता. मला माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला वर्ग करण्याची ही पद्धत खूप आवडणार आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा काही उदाहरणं घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून घेऊ, थोडासा सराव करू. सराव केल्याशिवाय गणित नाही. अजून उदाहरणं घेऊया बघा मित्रांनो, 92चा वर्ग आणि 97चा वर्ग. आता या 100च्या जवळच्या संख्या आहे मित्रांनो, आपण आपल्या ट्रिकने तर करणारच आहोत याचे वर्ग, परंतु याची ज्या संख्या 100च्या जवळच्या असताना त्याचा वर्ग करण्याची मी जी सांगतोय त्याच्यापेक्षा सोपी आयडिया आहे, ती पण सांगणार आहे तुम्हाला मी. चला 92चा वर्ग आपल्या पद्धतीने जाऊ. पहिल्यांदा 2चा वर्ग करा, 2चा वर्ग 4, बरोबर. नंतर काय करायचं, या तिघांचाही गुणाकार, 9 दुने 18, 18 दुने 36, 36 6, हातचे आले 3. आता या शेवटचा जो 9 उरला आहे त्याचा वर्ग करा, 9 9 81, 81 मध्ये हे हातच्याचे 3 मिळवून टाका, 81 3 84. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता मी तुम्हाला हा 92चा वर्ग सेम दुसऱ्या मेथडनी कसा करायचा तेही समजावून देतो बघा. 92 ही 100च्या जवळची संख्या आहे, बरोबर. मग 100पेक्षा कितीने कमी आहे, 8ने कमी आहे ना. मग हे 92 मधून फक्त 8 वजा करा. 8 वजा केल्यानंतर किती उरतील मित्रांनो, हे 2 गेले नंतर 6 वजा केले तर 84. बघा 84 उरले, लिहून टाकले. आणि याच्या ह्या 84च्या समोर जे वजा केले ना त्याचा वर्ग लिहा, 8 8 64. बघा पुन्हा एकदा तेच उत्तर मिळालं तुम्हाला. येत आहे लक्षात मित्रांनो? दोन पद्धतीने मी तुम्हाला 92चा वर्ग करून दाखवला. ही दुसरी पद्धत मित्रांनो तुम्हाला कधी उपयोगी पडेल, जेव्हा ती संख्या 100च्या जवळची असेल तेव्हा. चला 97 दोन्ही पद्धतीने तुम्हाला याचा वर्ग करून दाखवतो. 97चा वर्ग पहिल्यांदा पहिली पद्धत आपली काय, 7चा वर्ग करा, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करा, 49 होईल 7चा वर्ग, हातचे आले 4. आता काय करा, या तिघांचाही गुणाकार करा, 9 7 63, 63 आणि 63च्या दुप्पट 63 दुनी. आता 63 दुनी बा 3च्या दुप्पट 6 होतील आणि त्या 60च्या दुप्पट 120 म्हणजे 126. त्यामध्ये हे 4 मिळवा, 126 आणि 4 130 होतात, हातचे 13 आले. आता हा 9चा वर्ग करा, 9चा वर्ग 81 होतो, 81 आणि 13 94 होतात मित्रांनो. म्हणजे हे 94 इथं लिहिले की तुम्हाला 97चा वर्ग मिळतो 9409.
आता याच्याही पुढे जाऊन मित्रांनो ही 97 जी संख्या आहे ती 100च्या जवळची आहे, म्हणून आपण 100च्या जवळच्या संख्येचा वर्ग वेगळ्या मेथडने सुद्धा करू शकतो, वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकतो, जे मी तुम्हाला इथं करून दाखवलं तेही समजावून देतो बघा पुन्हा एकदा. 97 100 पेक्षा किती कमी? 3 कमी, म्हणून 3 वजा करा. 97तून 3 कमी करून टाकले, उत्तर आलं 94, बरोबर? 94 लिहून टाकले. 94च्या पुढे तुम्हाला 2 अंक लिहायचे आहे. 94च्या पुढे 2 अंक कोणते लिहायचे? तर जी संख्या वजा केली तिचा वर्ग, 3चा वर्ग 9. आता 9 आहे ना, तो एकच अंक आहे, मग 2 अंक करून लिहा, 0 9, बरोबर? अशा पद्धतीने मित्रांनो सेम उत्तर तुम्हाला दोनही मेथडने मिळतं, दोनही पद्धतीने तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं. फक्त लक्षात असू द्या, ही जी पद्धत आहे 100च्या जवळची ती फक्त 100च्या ज्या जवळच्या संख्या आहे त्यांच्यासाठी लागू पडते, परंतु मूळ पद्धत आपली मात्र हीच आहे. एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करा, नंतर तिघांचाही गुणाकार करा आणि नंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करा, तुम्हाला उत्तर मिळेल. ह्या पद्धतीने तुम्ही जवळजवळ 150 पर्यंत कोणत्याही संख्यांचा वर्ग करू शकता. आता तुम्ही म्हणाल ह्या झाल्या 100च्या आतल्या संख्या, 100च्या पुढच्या संख्यांचं काय? तर त्याचीही उदाहरणं घेणार आहे मित्रांनो मी, ते सुद्धा तुम्हाला समजावून देणार आहे, म्हणजे तुमची अडचणच राहणार नाही. परंतु त्याही अगोदर मित्रांनो वर्ग करण्याची ही पद्धत तुम्हाला जर अजून माहीत नसेल ना, आणि आज तुम्हाला आपल्या व्हिडिओतून ही पद्धत जर कळली असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका, आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल मित्रांनो तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. कारण मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या चॅनलवर मी नेहमी गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी तुमच्यासाठी खूप साऱ्या वेगवेगळ्या टॉपिकवर गणिताचे व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका. चला आपण 100च्या पुढच्या संख्यांचे सुद्धा ह्याच पद्धतीने कसे वर्ग करायचे ते समजावून देतो. समजा मित्रांनो तुम्हाला 109चा वर्ग करायचा आहे. आता 109चा वर्ग करताना मी तुम्हाला आपली पद्धत शिकवली ती कोणती, तर हा एकक स्थानचा अंक आणि तो अंक उरल्यानंतर इकडे डावीकडे जे अंक उरतात ना ते बाजूला काढा. दोन अंकी संख्येमध्ये काय करतो आपण, एकक स्थानचा अंक तर असतो आणि दशक स्थानी एकच अंक असतो, त्यामुळे आपल्याला असं भाग करायची गरज पडत नाही. पण इथं मात्र तीन अंकी संख्या आली, मग एकक स्थानचा अंक वेगळा करा, थोडासा असं त्याला भाग करून घ्या, इकडे डावीकडे उरलेली संख्या वेगळी ठेवा. आता आपली पद्धत काय, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करा, 9चा वर्ग 81, 1 लिहा, हातचा 8 आला. आता काय करा, तिघांचा गुणाकार करा. तिघं म्हणजे कोण आता, हे 10, हे 9 आणि हे 2, 10 9 90, 90 आणि 2, 9 2 18, 180 होतात. 180 आणि हे 8, 188 होतील, हातचे 18 आले मित्रांनो.
आता हे जे 18 हातचे आले ना, हे कशात मिळवायचे? शेवटचा जो हा ग्रुप आहे, इकडे दोन अंकी संख्या असल्यानंतर इकडे एकच अंक असतो, त्याचा वर्ग करतो आपण, त्याच्यात हे मिळवतो. परंतु इथं मात्र दोन अंकी संख्या आहे, याचा वर्ग करा. 10चा वर्ग 100, 100 आणि हे 18, 118. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला याचं उत्तर मिळतं. पद्धत तीच आहे, अजिबात बदलायची गरज नाही. फक्त तीन अंकी आल्यानंतर एकक स्थानचा अंक वेगळा केल्यानंतर जे उरतील ते डावीकडे ठेवा आणि तो एक ग्रुप समजा त्याला. परंतु मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की ही 109 जी संख्या आहे ही 100च्या जवळची आहे, म्हणून आपण हिचा वर्ग वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. कसा बघा, 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 9ने. मग 9 मिळवा. ही झाली मित्रांनो 109चे 118 झाले, बरोबर. आता काय करायचं, या 118च्या पुढे जे मिळवले ना त्याचा वर्ग लिहा. 9चा वर्ग 81. बघा सेम उत्तर तुम्हाला इकडे सुद्धा मिळालं. तर 100च्या जवळच्या ज्या संख्या असतात त्यांचा वर्ग करण्याची पद्धत तर अजूनच सोपी आहे, ती सुद्धा मुद्दा मी तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवली मित्रांनो. परंतु या पद्धतीने जर गेला तर तुम्ही कोणत्याही संख्यांचा वर्ग करू शकता. 150 पर्यंत संख्यांचे तर अगदी सहज तुम्ही ह्या पद्धतीने वर्ग करू शकता. अजून 2-3 उदाहरणं घेतो, 150च्या जवळच्या संख्या सुद्धा घेतो, म्हणजे तुमच्या व्यवस्थित पुन्हा एकदा लक्षात येईल. अजून दोन संख्या घेतो मित्रांनो, 137चा वर्ग आणि 143चा वर्ग. या दोन संख्यांचे सुद्धा आपण वर्ग करूया मित्रांनो. पण त्याही अगोदर तुम्हाला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगतोय. या संख्यांचे वर्ग कसे करायचे हे तुम्हाला तर मी समजावून देतोच आहे, परंतु ज्या संख्यांच्या एकक स्थानी 5 असतो त्या कोणत्याही संख्या असू द्या त्यांचा सुद्धा वर्ग सेकंदात कसा करायचा तेही मी याच्यानंतर सांगणार आहे. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0 असतो त्यांचे सुद्धा वर्ग कसे करायचे तेही तुम्हाला या व्हिडिओसोबत सांगून टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला वर्ग करण्याची अडचण राहणार नाही. 137चा वर्ग किती तुम्हाला माहिती मित्रांनो, 2 भाग करा, 7चा वर्ग करा, 49 येतो, हातचे 4 आले, बाजूला लिहा. आता या तिघांचा गुणाकार करा, 13 7 आणि 2, 13 7 91, 91 दुने, 91 दुने किती मित्रांनो, 90 दुने 180 होतात, एक जास्त मिळवला म्हणजे 182 होतील. बघा ते 182 मध्ये हे हातच्याचे हे 4 मिळवावे लागतील, 186 होतील, त्यातला 6 इथं घेऊ, 18 हातचा आला मित्रांनो, बरोबर. आता 13चा वर्ग, 13चा वर्ग माहिती तुम्हाला 169, ते मिळून टाका या 18 मध्ये, 9 8 17 होतील, हातचा 1 आला, 6 2 8 होतील, हातचा 1, सॉरी हातचा नाही येणार, तर इथं 187. अशा पद्धतीने मित्रांनो 18,769 हा झाला 137चा वर्ग.
आता 143चा वर्ग करूया. तुम्हाला माहिती दोन भाग असे करावे लागतील. 3चा वर्ग केला 9 उत्तर आलं. या तिघांचाही गुणाकार करा, 14 3 आणि 2, 14 त्रिक 42, 42 दुने 84 होतात, 4 लिहिले 8 हातचा आला. 14चा वर्ग मित्रांनो 196 आहे. 196 मध्ये जर 8 मिळवले तर 8 आणि 6 14 होतात, म्हणजे 204. ते 204 मित्रांनो इथं लिहून टाका. तुम्हाला 143चा वर्ग मिळाला 20,449. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदात करू शकता. ह्या पद्धतीने वर्ग करण्यासंबंधी खूप मित्रांची अडचण होती, म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलो. या टाईपचा एक व्हिडिओ मी तुम्हाला अगोदर सुद्धा दिलाय, परंतु पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलो मित्रांनो. याच्याही पुढे जाऊन ज्या संख्यांचे एकस्थानी 5 असतो त्यांचे सुद्धा वर्ग कसे करायचे, 0 आला तर वर्ग कसे करायचे झटपट, तेही तुम्हाला याच्या नंतर समजावून देतो मित्रांनो, तेही समजावून घेऊया. त्यासाठी मित्रांनो तुमच्या समोर इथं संख्या लिहितो बघा, 25चा वर्ग, एक 45चा वर्ग घेतो आणि एक 115चा वर्ग घेतो. अशा तीन संख्यांचा वर्ग तुम्हाला इथं करून दाखवतो ज्यांच्या एकक स्थानी 5 आहे. आणि ह्या संख्या बघा, 10चा वर्ग, 30चा वर्ग, 90चा वर्ग आणि 1000चा वर्ग. तर याच्यामध्ये थोडंसं लॉजिक असतं, याच्यामध्ये जास्त काही विचार करायची गरज पडत नाही मित्रांनो. या संख्यांचे वर्ग तर एकदम सेकंदात काढू शकता तुम्ही. पहिल्यांदा 25चा वर्ग, इथं एकस्थानी 5 आहे ना, या 5चा वर्ग लिहून घ्या, 25. आलं लक्षात मित्रांनो. आता उरला कोण, 2 ना, तर ही जी संख्या उरते ना ती संख्या आणि तिच्या पुढची लगतची संख्या, ही 2 आहे ना, 2च्या पुढची 3, 3 आणि 2 यांचा गुणाकार करा, 3 दुने 6 लिहून टाकला बघा, झाला वर्ग. आता 45चा वर्ग सेम तसंच, 5चा वर्ग करायचा, 25 लिहून टाका. आता 4 उरलाय ना, 4च्या पुढची संख्या कोणती, इथं कोणती ते नका विचार करू, या 4च्या लगत पुढे कोण असतो, 5 असतो, त्याचा आणि ह्या 4चा गुणाकार करा, 5 आणि 4, 4 5 20 लिहून टाका इथं. सेम तसंच इथं बघा, 5चा वर्ग 25 लिहून टाका. त्याच्या पुढे हे 11 आहे ना, 11च्या लगतची पुढची 12, 11 आणि 12चा गुणाकार. आता 11 आणि 12चा गुणाकार जर करायचा म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे 11 आणि 12चा गुणाकार 12 1 12 होतील, हातचा 1 आला, 12 1 12 आणि 1 13, 132 होतो, तो इथं लिहून टाका, झाला तुमचा वर्ग. त्याच्याही पुढे मित्रांनो 0 जर एकक स्थानी असेल तर मग तर त्याहूनही सोपं. कसं, एक जो 0 असतो ना तो डबल लिहून टाकायचा, जितके 0 दिसतात ना ते दुप्पट करायचे, 2 0 असले तर 4 लिहायचे, 4 असले तर 8 0 लिहून टाकायचे, जेवढे 0 असेल त्याच्या दुप्पट करा आणि जो अंक उरतो ना त्याचा वर्ग करा. 1चा वर्ग 1, बघा इथं 0 1 आहे ना तर 2 0 लिहा, जो अंक उरला 3 त्याचा वर्ग करा 9, इथं 0 एकदा आहे ना तर 2दा लिहा, 9 आहे ना तर 9चा वर्ग करा 81, इथं 3 0 6 0 लिहा, 3 4 5 6 आणि हा 1 आहे ना त्याचा वर्ग लिहा.
खूप सोप्या पद्धतीने आपल्याला कोणत्याही संख्येचे वर्ग सांगता येतात मित्रांनो. त्याची पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दिली. त्याच्याही पुढे जाऊन मित्रांनो ह्या संख्यांचे सुद्धा वर्ग कसे करायचे त्याला जोडून तुम्हाला हेही सांगून टाकलं. आता मात्र तुम्हाला कोणत्याही संख्यांचे वर्ग करायला काही अडचण येणार नाही. आणि एवढंही करून एखादी संख्या जर खूप मोठी आलीच मित्रांनो तर सरळ गुणाकार करून टाका. परंतु शक्यतो मी तुम्हाला ज्या संख्यांचे वर्ग करायला सांगितलंय ना त्याच संख्यांचे वर्ग जनरली आपल्या उदाहरणांमध्ये करायचे असतात. आणि म्हणूनच मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. मला माहिती आहे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगाचा झाला असणार. आणि खरोखर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर उपयोगाचा झाला असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ, हा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. यापेक्षा वेगळं मी तुमच्याकडे काही मागत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही काही संख्या घ्या आणि मी सांगितलेल्या पद्धतीने त्याचा वर्ग करण्याचा सराव करा. जितका जास्त सराव होईल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल आणि तुम्ही सेकंदात कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकता. तोपर्यंत मित्रांनो मी तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. तुम्ही सराव करा, लवकरच तुमच्या भेटीला येतोय मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.